रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक क्लार्क आणि मॅनेजर पदाचा निकाल जाहीर. क्लार्क इंटरव्ह्यू तारीख बारा एक दोन हजार पंधरा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या youtube चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे जी क्लार्क पदाची परीक्षा घेण्यात आली होती, त्याचबरोबर deputy general manager, assistant general manager आणि मॅनेजर यांचीही परीक्षा क्लार्कच्या परीक्षेसोबत झाली होती. आज त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. तो निकाल तुम्ही बघू शकता. जे विद्यार्थी याच्यामध्ये क्वालिफाईड झालेत एक्झामनंतर त्यांचं इंटरव्ह्यूचं शेड्यूल इथं त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. दिलेल्या त्यांनी तारखेनुसार त्या त्या स्लॉटमध्ये रोल नंबर वाईज जे कॅन्डिडेट तिथं क्वालिफाईड झालेले आहेत त्यांचं इंटरव्ह्यू होणार आहे. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स वगैरे त्यांनी इथं सर्व काही मेन्शन केलेलं आहे. ते आपण स्टेप बाय स्टेप बघू, जेणेकरून तुम्हाला सिलेक्टेड असाल तर इंटरव्ह्यूच्या वेळी काही प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा, इंटरव्ह्यू जे होणार आहेत ते चार तीन दोन हजार चौदापासून ते नऊ तीन दोन हजार चौदाच्या त्यांचा जो रूल होता, जो परीक्षा घेण्याचा, त्याचबरोबर ज्यावेळी जाहिरात प्रसिद्ध झाली त्यानंतरच्या झालेल्या स्टेप बाय स्टेप सर्व परीक्षा आणि जे काही त्यांचे निकष होते पात्रतेचे, त्याच्यानुसार इथे त्यांनी रिझल्ट जाहीर केलेला आहे. तर पहिलं जे पद होतं डेप्युटी जनरल मॅनेजरचं, त्या पदासाठी त्यांना एकही कॅन्डिडेट क्वालिफाईड मिळालेला नाही आहे, त्यामुळे त्यांनी ती पूर्णपणे जागा रिक्त ठेवलेली आहे. त्यानंतर असिस्टंट जनरल मॅनेजरचा स्लॉट, त्याची तारीख आणि वेळ त्यांनी इथं मेन्शन केलेला आहे. पुढं मॅनेजरचं आहे, त्याच्यामध्ये पी आर ओ असेल, जनरल असेल किंवा फिशरी असेल, ते तिथं त्यांनी ब्रॅकेटमध्ये मेन्शन करून त्याच्या पुढं स्लॉट, त्या कॅन्डिडेटचा रोल नंबर, जो कॅन्डिडेट पात्र आहे, त्याचबरोबर त्या कॅन्डिडेटची होणारी ज्या तारखेला परीक्षा होईल, इंटरव्ह्यू होईल, तो तिथं मेन्शन केलेला आहे. त्याचबरोबर ती वेळही तिथं मेन्शन केलेली आहे. तुम्हाला त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावरती जाऊन तुमचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे. तर पुढे बघू शकता, मॅनेजरच्या पूर्ण पोस्ट इथं त्यांनी सांगितलेल्या आहेत क्वालिफाईड कॅन्डिडेटच्या. त्यानंतर जे मॅनेजर I T फील्डमधले घेतलेले त्यांचाही इथं स्लॉट दिलेला आहे. फक्त डेप्युटी जनरल मॅनेजरचा त्यांना एकही कॅन्डिडेट त्यांच्या पात्रतेनुसार मिळालेला नाही आहे. बाकी सर्व कॅन्डिडेटची इथं लिस्ट त्यांनी मेन्शन केलेली आहे. तर यातील महत्त्वाचं होतं क्लार्क. क्लर्कमध्ये स्लॉट वाईज त्यांनी कॅन्डिडेट इथं मेन्शन केलेले आहेत जे रायटिंग परीक्षेनंतर क्वालिफाईड झालेले आहेत. तर क्लर्कची जी मुलाखत होणार आहे ती सात मार्चपासून होणार आहे. वेळ पण इथं त्यांनी सांगितलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, इतके कॅन्डिडेट्स इथं पात्र झालेले आहेत. त्यानंतर जो पुढील स्लॉट आहे क्लर्कचा तो याप्रमाणे राहील. यामध्ये जे विद्यार्थ्यांचा रोल नंबर मेन्शन केलेला आहे हे सर्व विद्यार्थी पुढे जे इंटरव्ह्यू होणार आहे त्यासाठी पात्र असतील. तुम्ही बघू शकता, तुमचा जर रोल नंबर यात असेल तर तुम्ही परीक्षेसाठी पुढच्या इंटरव्ह्यूसाठी पात्र आहात. तुम्हाला मेल आला असेल किंवा मेसेज आला असेल, तुम्ही तुमचा मेल बॉक्स चेक करा. काही वेळेला मेल इनबॉक्समध्ये किंवा ट्रॅशमध्ये पण असतो, तिथून तुम्ही कन्फर्म करू शकता. इथं सांगितलेलं त्यांनी की जे कॅन्डिडेट सक्सेसफुली लिस्टेड झालेले आहेत वरच्या स्लॉट्समध्ये त्यांचा इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यूची डेट आणि टाईम तिथं रोल नंबर वाईज मेन्शन केलेलं आहे. इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला सोबत काय न्यायचं आहे तर तुमचा ओरिजिनल ॲड्रेस प्रूफ असेल जो तुम्ही अपलोड केलेला आहे तो, त्याचबरोबर ओरिजिनल आणि त्याची एक झेरॉक्स जी असेल, जे तुमचे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना मेन्शन केलेले आहेत ते तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे, ज्याच्यामध्ये S S C, H S C mark list, त्याचबरोबर त्याचं सर्टिफिकेट पण लागेल. दोन्ही तुम्हाला ओरिजिनल आणि त्याची झेरॉक्स इंटरव्ह्यूला घेऊन जायचे आहे.
त्यानंतर ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जे काही तुमचं कंप्लीट आहे, मग ते एम एस डब्ल्यू असेल, एम बी ए असेल किंवा सी एचं जे काही तुमचं सर्टिफिकेशन असेल त्याची मार्क लिस्ट आणि त्याचं सर्टिफिकेट, त्याचबरोबर जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर त्याचंसुद्धा सर्टिफिकेट तुम्हाला जाताना ओरिजिनल आणि झेरॉक्स सोबत घेऊन जायचं. त्यानंतर कॉम्प्युटर क्वालिफिकेशनसाठी त्यांनी सांगितलं होतं, ज्याच्यामध्ये M S C I T असेल, ट्रिपल सी असेल किंवा इतर कोणतंही तुमचं कम्प्युटरचं जे त्यांनी सांगितलेल्या जाहिरातीमध्ये मेन्शन असेल त्याचं सर्टिफिकेट प्लस मार्क लिस्ट सोबत त्याच्या दोन्हीचे झेरॉक्स तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही कास्टमध्ये असाल, जे तुमचं कास्टचं सर्टिफिकेट असेल, जर रिझर्व कॅन्डिडेट असाल तर तर ते त्याचंही तुम्हाला सर्टिफिकेट किंवा जे काही डॉक्युमेंट असेल ओरिजिनल आणि झेरॉक्स सोबत न्यायचं आहे. त्यानंतर त्यांनी जे सांगितलेलं आहे की जे शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट झालेले आहेत त्यांचं जे इंटरव्ह्यू होणार आहे त्यांनी सांगितलेल्या तारखेला आणि त्याचवेळी त्यांनी जे प्लेस तिथे मेन्शन केले तिथंच होणार आहे. त्यासाठी तुम्हाला ओरिजिनल प्लस त्याचा झेरॉक्सचा एक सेट सोबत न्यायचा आहे. एक्स्ट्रा ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर जे कॅन्डिडेट इथं क्वालिफाईड झालेले आहेत त्यांना सोबत जात असताना एक फोटो I D proof जे तुमचं असेल, मग आधार असेल, पॅन असेल, लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, जे काही तुमचं व्हॅलिड I D proof असेल ते आणि त्याच्यासोबत त्याची झेरॉक्स इंटरव्ह्यूच्या वेळी तुम्हाला घेऊन जायचं आहे. जर तुम्ही असिस्टंट जनरल मॅनेजर किंवा मॅनेजरच्या पोस्टसाठी क्वालिफाईड झाला असाल तर तुम्हाला सोबत hall ticket, photo I D आणि जे इंटरव्ह्यू जी डेट वगैरे आहे म्हणजे हीच पी डी एफ असेल याचीसुद्धा तुम्हाला प्रिंट सोबत न्यायची आहे. आणि ही जी प्रोसेस होणार आहे ती रत्नागिरी डिस्ट्रिक्ट सेंट्रल बँकच्या सी ओच्या अंडर होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट इंटरव्ह्यूच्या वेळी दिलेल्या तारखेला दिलेल्या वेळेत स्लॉटनुसार तिथं हजर राहायचं आहे. तर हा रिझल्ट इथं प्रसिद्ध झालेला आहे, हा तुम्ही चेक करू शकता. याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेटचा रोल नंबर मेन्शन आहे, डेट मेन्शन आहे आणि वेळ मेन्शन आहे. ठीक आहे, तर रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा रिझल्ट प्रसिद्ध झालेला आहे, तुम्ही इथून चेक करू शकता. पुढील येणारे अपडेट आपण चॅनलवरती वेळोवेळी देत राहू. जर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. पुढील नवीन जाहिरात किंवा नवीन रिझल्ट जे काही अपडेट येईल इतर भरतीशी रिलेटेड किंवा या भरतीशी रिलेटेड आपण आपल्या चॅनलवर देत राहू. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.